दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील सर्व नगरपरिषदा तसेच नगरपंचायतच्या सदस्य आणि अध्यक्षपदासाठीच्या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2025 जाहीर केलेला आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 11 नगरपरिषदा, आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही 7 ब वर्ग नगरपरिषदा आणि 4 क वर्ग नगरपरिषदा आहेत त्याच्याबाबतचं सविस्तर माहिती जी आहे त्याच्यामध्ये म्हटलं तर एकूण सर्वच्या सर्व नगरपालिकांची एक जे काही आरक्षण जे काही निश्चित केलेलं होतं अध्यक्षपदाच्या ह्याच्यामध्ये बुलढाणा नगरपालिकेसाठीचं अध्यक्षपद हे खुला प्रवर्गा महिलाकरता राखीव ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व इच्छुक उमेदवारांनी जी राज्य निवडणूक आयोगाने विकसित केलेलं जे संकेतस्थळ आहे mahasecelec.in त्याच्यावरती जाऊन आपली सर्व प्रकारची जे काही सूचना दिलेली आहे, त्याची पब्लिश केलेल्या जे काही सूचना आहेत त्याची सर्व सविस्तर माहिती घ्यायची आहे. माहिती सविस्तर वाचून त्याप्रमाणे प्रथमतः ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज त्यांना भरावा लागेल, त्याची प्रिंट काढावी लागेल. त्याचबरोबरीने जे काही शपथपत्र दाखल करायचं आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमीबाबतचं शपथपत्र असेल किंवा त्याचबरोबरीने 2पेक्षा जास्त अपत्य नसल्याबाबतचं जे काही सूचना आहेत ते देखील ते शपथपत्र त्यांना ते भरावं लागेल आणि आवश्यक असलेली अन्य जे काही कागदपत्र आहेत ते सर्व जोडून अनामत रक्कम वगैरे ही जी आहे त्याची ते अर्जासोबत प्रिंट काढलेले जी आहे ऑनलाईन, तर त्या प्रिंटसोबत डॉक्युमेंट अटॅच करून प्रत्यक्ष निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत RO ऑफिसला तिथे त्यांनी ते सादर करायचं आहे. या संपूर्ण निवडणुकीकरिता निवडणूक आयोगाने निश्चित केलेली अनामत रक्कम पुढीलप्रमाणे: अ वर्ग नगरपालिकेसाठीची 3000, सर्वसाधारण जागेसाठी अनुसूचित जातीसाठी जमातीकरता किंवा मागास प्रवर्गातील अन्य याच्यासाठी 1500 रुपये असणार आहे. ब वर्ग नगरपालिकेसाठीची 2000 सर्वसाधारण जागेसाठी आणि मागास प्रवर्गातील जागेसाठीची 1000, क वर्ग नगरपालिकेसाठी सर्वसाधारण जागेकरता 1000 रुपये अनामत रक्कम असणार आहे आणि मागास प्रवर्गातील जागेसाठी 500 रुपये राहणार आहे उमेदवारांसाठी. उमेदवारासाठीची जी खर्च मर्यादा जी काही निश्चित करण्यात आलेली आहे ती पुढीलप्रमाणे आहे. ब वर्ग पालिकांसाठी थेट नगराध्यक्षकरता 11,25,000 आणि सदस्यांकरिता 3,25,000. क वर्ग नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपदाकरता 7,50,000, सदस्यपदासाठी 2,50,000. नगरपंचायत करता थेट नगराध्यक्षपदासाठी 6 लाख आणि सदस्यांकरता 2,25,000. अशा पद्धतीने त्याची खर्चाची मर्यादा ठेवलेली आहे आणि सर्व उमेदवार या खर्चाच्या विहित मर्यादेमध्येच आपला खर्च करतील याची विशेष दक्षता त्यांना घ्यायची आहे आणि त्याच्यासाठीचे आवश्यक असलेले सर्व लेखे त्यांना त्याची लेख्यामध्ये नोंद देखील घ्यायची आहे. संकेतस्थळ राज्य निवडणूक आयोगाने विकसित केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना आपलं नाव देखील शोधण्याची त्याच्यामध्ये मुभा असणार आहे. ज्याच्यामध्ये ॲडिशनल निवडणूक आयोगाने मोबाईल ॲप देखील विकसित केला आहे. त्याच्या माध्यमातून देखील आपलं कोणत्या प्रभागामध्ये, कोणत्या नगरपालिकेसाठी कोणत्या प्रभागामध्ये नाव समाविष्ट केलेलं आहे, तर त्याची माहिती त्यांना ते मिळू शकेल आणि त्याचा देखील लाभ सर्व मतदारांनी घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. याच्यामध्ये प्रत्येक मतदाराला किमान नगरपालिकेसाठी जिथे 3 सदस्य आहेत नगरपालिका, तर त्या ठिकाणी 3 सदस्य अधिक 1 नगराध्यक्ष असे एकूण 4 मतदान त्यांना ते करावं लागणार आहे. आणि जिथे द्विसदस्य आहे तिथे 2 सदस्य आणि 1 आपलं हे नगराध्यक्ष अशा पद्धतीनं त्यांना मतदान करावं लागणार आहे. ते इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे, त्याची सर्व तजवीज आपण देखील व्यवस्थितपणे केलेली आहे. त्याची तपासणी करून ते आता अंतिम ह्याच्याकरता तयारीत आहेत. ही जी काही फर्स्ट लेवल चेकिंग आहे सर्व राजकीय पक्ष प्रतिनिधींच्या यांच्या समवेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ते सर्व प्रक्रिया पार पाडलेली आहे. त्याचबरोबरीने मतदानाच्या दिवशी जे काही वेगवेगळे ओळखपत्र जे काही ग्राह्य धरली जाणार आहेत ते मी आवर्जून इथे निश्चितपणे मी इथे सांगू इच्छितो. जे निवडणूक ओळखपत्राशिवाय 12 अन्य पुरावे मतदारांना सादर करता येऊ शकतील, ज्याच्या आधारे त्यांना मतदानाच्या दिवशी मतदान करता येणं शक्य होणार आहे. त्याच्यामध्ये आपला पासपोर्ट, वाहन चालवण्याचा ड्रायव्हिंग लायसन्स जे आहे तो परवाना, आयकर विभागाकडचा पॅन ओळखपत्र, शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यासाठीचे त्यांचं शासकीय ओळखपत्र, बँकांमध्ये किंवा पोस्टामध्ये असलेले त्यांचं खातेदाराचा फोटो असणारा पासबुक देखील ते चालणार आहे. सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या फोटोसहित अपंगत्वाचा दाखल्याचं जर का कुठला हे असेल तर ते देखील ह्याला चालणार आहे. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना किंवा अन्य जे काही जॉब कार्ड जे दिलं जातं मनरेगा योजनेअंतर्गतचं, तर जॉब कार्ड देखील या मतदारांना ते ओळखपत्र म्हणून ते सादर करता येऊ शकेल. त्याशिवाय जी काही निवृत्ती वेतनविषयक जे काही पेन्शनचे पेपर्स असतील त्याचं देखील त्यांना अवलंब करता येणं शक्य आहे.